नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान sev bhaji बनवणार आहोत. कधी खूप कंटाळा आला किंवा भाज्या भेटल्या नाही, फळभाज्या किंवा पालेभाज्या, तर हा ऑप्शन खूप छान आहे व पटकन बनतो. किंवा कधी अचानक पाहुणे आले तर डाळ भात सोबतही आपण ही भाजी निवडू शकतो. तर खूप छान ही लागते व पटकनही बनते. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी मी टमाटे व कांदे छान तेलावर फ्राय करून घेतले व त्यांना गार होण्यासाठी 5 मिनिटं बाजूला ठेवलं मी. इकडे त्याच कढईत मी तेल घालून घेतलं भाजीपुरतं व आले व लसणाची पेस्ट घालून घेतली. लगेचच मी ग्रेव्ही बनवून घेतली ते आपले कांदे व टोमॅटोची, तीही छान तेलावर 5 मिनिटासाठी मंद आचेवर फ्राय होऊ देते तेल सुटेपर्यंत. व त्याच्यात मी sev bhaji मसाला घातला. तो नसला तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता. 1 चम्मच sev bhaji मसाला, 1 चम्मच हळद, 1 चम्मच आपलं लाल तिखट व अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिर्च. तिच्याने छान रंग येतो आपल्या भाजींना काश्मीरी लाल मिर्च पावडरने. तर ती घालून घेतली व छान मसाले 2 मिनिटासाठी फ्राय होऊ द्यायची ग्रेव्हीमध्ये. व सगळ्यात आधी जी ग्रेव्ही घातली होती ना ती पण छान फ्राय होऊ द्यायची बरं का तेलावर, नाहीतर खूप त्याचा असा कांद्यांचा वेगळीच अशी टेस्ट येते मग. तर ती छान फ्राय झाली की मगच आपण मसाले टाकायचे. तर मसाले छान फ्राय झाले होते इकडे व मी पाणी घालून घेतलं, आपल्याला पाहिजे तेवढं मी 1 ग्लास पाणी घालून घेतलं होतं. हिला छान उकळी येऊन द्यायची. व तिच्यात मी आता मीठ व कोथिंबीर घालून घेते. तर खूप सोपी जाते ही भाजी बनवायला. कितीही लोक असले, 10 जरी पाहुणे आले अचानक, तर तुम्ही त्या अंदाजानुसार तुम्ही ती भाजी बनवू शकता. तर खूप छान लागते. तर हे बघ इकडे कोथिंबीर घालून घेतली होती मी व तिला छान उकळी येऊ द्यायची. मग मी आता इथं जे येसवरचं पीठ होतं ते घेतलं. ते नसलं तर तुम्ही फिक्या डाळींचंही बारीक पावडर करून ठेवली पीठ तरी चालतं. तर त्याच्यात थोडं पाणी घालून मी छान मिक्स करून टाकून देईल. तर याच्यामुळे भाज्या पण छान घट्ट होतात व छान ग्रेव्हीसारख्या लागतात. तर बघा छान मिक्स करून घेतलं होतं मी थोडं पाणी घालून. तर टाकून पाहायचं थोडं अर्ध, आपल्याला जर अंदाज कळत नसेल तर. तसं तर मी अंदाजानेच घेतलं होतं, पण एकदा चेक करायचं, भाजी जास्त घट्ट वाटली तर नाही टाकायचं. तर मला वाटलं ते पूर्ण लागून जाईल म्हणून मी टाकून घेतलं. व छान 3-4-5 मिनिटासाठी उकळू द्यायची ही भाजी मंद आचेवर.
व त्याच्यानंतर मी शेवटची एक दोन मिनिटासाठी ही शेव घालून घेते. लगेचच गॅस बंद करते. तुम्ही आयत्या वेळेस ताटाला लावू शकता किंवा आयत्या वेळेस जेव्हा आपण भाजी डिशमध्ये वाढतो ताटाला तेव्हाही तुम्ही वरून टाकून देऊ शकता. पण ही शेव गळत नाही म्हणून मी 1-2 मिनटं तिला छान मंद आचेवर उकळू देते, म्हणजे छान टेस्ट पण लागते त्याची. तर अशाच झटपट रेसिपी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे, झटपट पारंपरिक व पौष्टिक. तर खूप सोप्या पद्धतीने मी रेसिपी करून दाखवते. तर तुम्ही लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तर नक्की करून घ्या व कमेंट्समध्ये मला नक्की टाका की तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील. धन्यवाद.